मित्रांनो, बिग बॉसच्या घरात नेमकं चाललंय काय? म्हणजे ती जान्हवी इतर वेळी बाडबाड बाडबाड शिव्या गाळी, ह्याची लायकी काढ, त्याची लायकी काढ, परत आज तिला झालं तरी काय मित्रांनो? म्हणजे काय एवढी सॉरी माफी रडारड, म्हणजे झालंय काय? मला तर असं वाटतंय बिग बॉसनी तिला बाहेरच्या गोष्टी तिला कन्फेशन रूममध्ये येऊन सांगितलेल्या आहेत. 100% 100% तिला सांगितले, नाही तर ती रंग बदलणारी आहे. ती ही नाहीच आहे मित्रांनो, सॉरी मागणारी मुलगी नाही, ती नाटकच करते. आणि आज ही तिची नाटकं सपशेल दिसत होती. चेहऱ्यावर कुठंच तिच्या असा माफीचा भाव वाटला नाही. पॅडीने चांगल्या प्रकारे समजवलं, आपण त्या विषयावर आता येणारच आहोत, त्याआधी आपण बोलूया बाकीच्या गोष्टींबद्दल. तर नमस्कार, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात मराठी भोंगा. मित्रांनो, आजची सुरुवात जिथं झाली, काल जिथं एपिसोड संपला, ते कपल गुटरुंग गुटरुंग करत हातात हात टाकून तिथं झोपलं, तिथं कालचा एपिसोड संपला आणि आज तो दिवस पुन्हा चालू झाला. म्हणजे आज चालू झाला सकाळी 8 वाजता, 23वा दिवस होता, सकाळचे 8 वाजलेले होते. मस्त गाणं लावलं होतं, तुझ्या इश्काचा गुलकंद वगैरे असं काहीतरी ते गाणं होतं. सगळ्यांनी सुंदर प्रकारे नाच केला असं मला वाटलं, पण नाही तसं मित्रांनो, कोणी काय फालतू डान्स करतात. मला ते सीझन ते केळकर बिळकर होते ना, त्यावेळचे डान्स पोरं सकाळी उठून काय करायचे ते आपली ते अजून आठवण येते मित्रांनो, त्यात सारंगे असो ते डान्स वगैरे केला. गाणं संपतं, सॉन्ग संपतं आणि आपले वैभव सेठ गद्दारांचा राजा वैभव आणि नागिणांची राणी जान्हवी या दोघांची चर्चा चालू असते की ही निक्कीबद्दल चर्चा करत असतात की निक्की दरवेळेस आपण ज्या व्यक्तीशी भांडतो ती परत त्यांच्याशी बोलायला जाते, आपण तिच्यासाठी काय करायला पाहिजे, का आपण तिच्याशी भांडतो, हिला ते कळत नाही का? निक्कीबद्दल ते हे करतात, बोलतात. आणि वैभव पण म्हणतो तुझं बरोबर हे ऐकत नाही, त्याला काय काम करा, ते आरबाजे म्हणून ऐकून घ्यावं लागतं, नाही तर मी ऐकून पण घेतलं नसतं. असं चर्चा त्यांच्यात चालते. मी पुढच्या वेळेस माझं मी स्टँड घेणार आहे असो. तिथं त्यांचं बोलणं संपतं आणि परत दुसरीकडे टीम येते. नंतर वैभव नंतर चालतं की त्यानंतर निक्कीने आरबाची चर्चा चालू असते की बाबा का तू अशी वागते. तेच स्टोरी मित्रांनो. आजच्या एपिसोडमध्ये लय मिटिंगा झाल्या, अर्थहीन मिटिंगा होत्या. ते चालतात निक्की, मग ती सांगते की तिथं आपली साईडलाच्या बेडवर आर्या बसलेली असते. आर्याला ती सांगते की बाबा तू टास्कमध्ये असं माजल्यागत का करते, मस्ती आल्यागत का करते, इतर वेळी शांत शांत असते, टास्कमध्ये तुला काय हे होतं, चावतं का? हे मी माझ्या भाषेत सांगतोय. आर्यामध्ये टास्क मी अशीच आहे, मी असंच खेळते टास्कमध्ये. आरशा तिला पार कोलती, माझ्यासमोर नाटके करायची ना. निक्की म्हणते हे बाई मी असंच करणार, तुला काय करायचं ते. आर्या डेंजर बाई आहे, फक्त तिला जरा कन्फ्युजन दूर केलं. हे कन्फ्युजन रितेश देशमुख साहेबांनी वाढवलं, तिने स्वतःने वाढवलं. कारण की आपण जर बघितलं शिव ठाकरेच्या गटात होता ना काही दुसऱ्या सीझनमध्ये, शिव ठाकरेला दरवेळेस बैल बाळा बैल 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 म्हणलेले महेश मांजरेकर, आणि शिव ठाकरेला असंच करून त्याला डिमोटिवेट केलं, पण शेवटी तो माणूस जिंकलाय. आर्या पण तशी करू शकते का, ती परत फ्रंट फुटवरून खेळू शकते का, ते बघायला पाहिजे. कारण आर्या ही भेटणारी पोरगी आहे, तिच्या काही गोष्टी सोडल्या तर ती खेळेल चांगलं असं मला वाटतंय. आणि तिथून ती निघून जाते, तिला बाचाबाच करते त्याच्यासोबत, आर्या अरबाची निघून जाते तिथून. त्यानंतर येते ते परत ए टीम बसलेली असते, परत ए टीम पूर्ण बसलेली असते मित्रांनो तिथं. ए टीमसोबत तीच चर्चा चालू असते बाबा, निक्की वैभव साईडला जान्हवी असते, साईडला निक्कीसमोर जान्हवी काय तोंड हागल्यागत असतं तिथं, ती काहीच बोलत नाही निक्की जान्हवी असल्यावर, इतर सॉरी निक्की असल्यावर जान्हवी काहीच बोलत नाही. वैभव तिथं चाललं असं, तू अशी का वागली काल, आम्हाला विचारात घ्यायला पाहिजे होतं, हे करायला पाहिजे होतं. मग ती निक्की सांगते की वर्षाताईंनी काल ती बदबद केलं, मी नसताना, मी असल्यावर त्यांचा खेळ चालतो, ते स्टेटमेंट केलं, मला ते बरोबर वाटलं. मी नसेल तर वर्षाताईंचं अस्तित्वच नाही आहे, हे माझं इंडिव्हिज्युअल मत होतं. मग वैभव म्हणतो हे तुझं इंडिव्हिज्युअल मत मान्य आहे ना, पण आधी आम्हाला येऊन सांग ना. निक्की म्हणती नाही, हे माझं इंडिव्हिज्युअल मत मी डायरेक्ट करणार, पण मी बटन दाबलं का? तू बटन दाबलं नाही तरी विचारायचं तुझं काम आहे, वैभव म्हणतो. अरे भाई असं नको करत जाऊ, हा टीमचा खेळ आहे ना, असं नको करत जाऊ तू, नाहीतर मी पुढच्या वेळी तुझा स्टँड घेणार नाही. निक्की म्हणते मला काही फरक पडत नाही कुणाचा. निक्की डायरेक्ट वैभवच्या तोंडावर त्याला कॉलला. ते वैभवाला कळून चुकलं ही बाई शानी नाही आहे. एक मिनिट मित्रांनो, लय पुढे आलोय. हां, हिला कळलं की बाबा हे माणूस काही शहाणं नाही आहे, हे कधीही आपल्याला दगा देऊ शकतं, असं वैभवला आज कळलेलं आहे. आणि तिथं मित्रांनो इरिना येते, यांचं वॉशरूममध्ये काहीतरी झालेलं वाटतं, साबणचा पाय घसरला वाटतं निक्कीचा, त्याच्यावरनं वादविवाद, ती तुझं काम आहे, इंडिव्हिज्युअल काम आहे, माझं काम आहे, हे काम आहे. दोघांची इरिनाचा खूप वाईट पद्धतीने इरिनाबद्दल तिने हे केले, मला वाईट वाटलं आज इरिनाबद्दल. ती एवढी एवढी सांगते संस्कृत, इरिना सांगते तिला बोलते बा, तू तुझा ॲटिट्यूड वेगवेगळ्यांना वागू नको, मला त्याला त्याला असं नको बोलू. थोडं इंग्लिशमध्ये होतं, काल ट्रान्सलेट दिलं होतं, पण तेवढं काय दिसत नाही लांबणं, त्यामुळे ते दिसलं व इरिना ड्युटीवरनं काहीतरी विषय झाला आहे, तू सगळ्यांना असं बोलत नको जाऊ, ह्याला वेगळं त्याला वेगळं, तुझं सेम ॲटिट्यूड ठेवतो. निक्की तिला लय बडबड बडबड करते, ही आली इथं, ही हिच्या देशात करू शकली नाही. मी रितेश देशमुख साहेबांना विनंती करतो की ज्या प्रकारे तिने अंकिताला झापलं होतं की मराठी माणसाची जागा खाल्ली, त्यावरून रितेश देशमुख साहेबांनी या निक्कीला झापलं पाहिजे की ही तिच्या देशात काही करू शकली नाही, हिथं आली आहे, हिथं आमच्या उरावर बसली आहे, असं तिचं स्टेटमेंट आहे आजचं, हे लिहिलेलं आहे मी. इरिना भारी पडतीये. अरे इरिना एक वाक्य बोलून गेले आणि ते वाक्य खरं आहे. हे आज एकाला इरिना म्हणते की आज तू मला साईडला केले लक्षात ठेव, उद्या तू या चार लोकांना साईडला करशील आणि तू एकटी पुढे जाशील, कारण की तू स्वार्थी आहे. तिच्या मनातल्या मनात ती बोलली असेल, कारण की तिने असं स्टेटमेंट केलं आज. मग निक्की म्हणली हा बरोबर आहे. मग निक्की तिचा पिसाळल्यासारखी चेहरा झाला होता बघा निक्कीचा आज. निक्कीमध्ये जे देशावरनं ती बोलती ही कशाला आली इथं, जागा खाल्ली वगैरे, ते असंच बोलली, त्याच्या देशामध्ये काय करून आली, आता इथं आली आमच्या उरावर बसायला, आता तुझ्यापेक्षा तर बरी खेळते ती. त्यानंतर दुपार होते मित्रांनो, बिंदासपणे दुपारच्या वेळेस स्टोर रूमचा आवाज येतो. स्टोर रूममधनं राख्या पाठवल्या गेलेल्या आहेत. बिग बॉस सांगतात ह्या राख्या रितेश देशमुख साहेबांनी पाठवलेल्या आहेत.
तर राख्या पाठवतात प्रत्येकजण, राख्या राख्या करतात. अंकिता खुश होती. अंकिता डीपीला घेऊन तिकडे जाते, बाबा राखी बांधायचे आपल्याला बा. ते नंतर झालं. राखीची ताकद येईल. आपला सूरजचा एक तिथे एक डायलॉग आहे, वर्षाताई असतात, अंकित असतात, आता मला राखी बांधणार, माझ्या अंगात ताकद येईल. काय भारी वाक्य बोलला, मस्त आवडलं मला हे वाक्य. आपली निक्की असते ना, ही जान्हवीला म्हणते बाबा आता राखी बांधायला ताट नाही, आता काय करायचं, कुंकू पण नाही. मग निक्की हळूच म्हणते मसाला लावला चालेल का? तुझ्या बापाने मसाला लावला होता का बाई? मसाला लावतात का? काय आपलं बोलायचं. त्यानंतर सगळ्यात पहिली राखी आपली जान्हवी बांधते. जान्हवी बांधते राखी अरबाजला. अरबाज म्हणते तुम्हाला आजपर्यंत निक्की सॉरी जान्हवी म्हणते अरबाज तुम्हाला आजपर्यंत सपोर्ट केला, मी विनंती करते की तुला मी रिक्वेस्ट करते भावा बहिणीच्या नात्याने तुम्हाला पुढेही भविष्यात इथं मदत करशील. अरबाज मिठी मिठी मारून तिला म्हणतो हा मी नक्कीच तुझ्या पाठीशी उभा आहे, तू टेन्शन वेन्शन अजिबात घेऊ नको. मला तर नाही वाटत बाबा. तेच आपलं निक्की घनश्यामला राखी बांधायला जाते. घनश्यामला सांगते की बाबा तू आपलं जे झालं ते ठीक आहे, तू मला इथं बहीण मानतो, मी तुला भाऊ मानते, हे झालं आपलं नातं आहे बहीण भावाचं, मी बाहेर पण तुला मी मदत करत राहीन, आयुष्यभर मदत करेन. हे असे फालतू डायलॉग ती टाकते, कारण की ही नाही बहीण भावाच्या कामाची नाही आहे ही बाई. बाई हे इथले ह्यांच्यात बघितलं आहे काल 2 दिवसात घनश्यामला कोल्ल्याला, त्यावेळेस कळलं की ही बहीण भावाच्या लायकीची नाही आहे, त्यामुळे होऊन जाईल. राखी बांधती हा पण, हा बारको पण शेंगदाणा म्हणतो मी पण तुझी रक्षा करेन. काय रक्षा करणार आहे काय माहिती, या कमरेपर्यंत बी जात नाही. मग निक्की आपल्या सूरजला राखी बांधते. सूरजला पण म्हणते इथं नाही बाहेर पण मी तुला मदत करेन, मला सांग आयुष्यात मी कधीही मदत करेन, घरी आले बाहेर आल्यावर कधी एक फोन लाव, मी अर्ध्या रात्री तुला मदत करायला येईल. ठीक आहे बाबा, मदत कराल न कराल हिचा पॉईंट ऑफ आहे, ठीक आहे. सूरजबद्दल ते असं बोलणार नाही, ठीक आहे, बोलली तर तिने ते करावं. मी रक्षा करेन वगैरे झालं. मग आपला अंकिता डीपीला राखी बांधते, मी तुला ते सेम रक्षा करेन. आणि अंकिता अजून एक राखी बांधते, ती योगिताने पाठवलेली असते अशी ती म्हणते, योगिताची राखी आहे, योगिताने पण डीपीला राखी बांधते, दोघं बहिणीची राखी या डीपी भाऊला मिळते. आर्या पण आपल्या सूरजला राखी बांधते. सूरजची मजाच आहे बाबा, सगळ्यांचाच भाऊ झाला आहे लाडका भाऊ. आणि लाडक्या भाऊचे ज्या पैसे येतात त्या सूरजला द्या रे, मदत करा, म्हणजे नॉमिनेशन रूपी त्याला नॉमिनेट नका करू, हेच म्हणून मी आता भाऊ मानलाय तर त्याला खरंच नॉमिनेट नका करू.
त्यानंतर इकडे यांची मिनी मीटिंग चालू असते, मीटिंग छोटे छोटे लोकांची मीटिंग चालू असते. वर्षाताई म्हणते बघ आता निक्कीने तुला, <laughs> वर्षाताई सूरज अंकिताई बसलेले असतात. वर्षाताई सूरजला म्हणतात की सूरज आता बघ तिने तुला राखी बांधली आहे, तुला बंधनात अडकवलं आहे, आता बघ तुला गेममध्ये प्रॉब्लेम आहे. सूरज डायरेक्ट म्हणला ए हे गेम गेम खेळतो मी, गेम गेममध्ये विषय नाही, ती माझ्या बहीण बिन काही नाही, तिथं आपला गेम स्पर्धक स्पर्धक. हे आवडलं. पण वर्षाताईने असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं की कारण की हे बी चुगली बूथमध्ये येऊ शकतो किंवा रितेश सर तिला त्यांना बोलू शकतात. इरिना थोडी नाराज असते, रडत बसलेली असते. अरबाज येतो, तिचं सांत्वन करतो, ते अरबाजच्या गळ्यात पडून रडते, कारण या निक्कीबाईने तिला लय वाडी बोललेली असते. ठीक आहे, तिचं चुकत असेल पण तिला समजून घ्या. खरं इरिना तर चुकतोच आहे असं नाही आहे, पण नाही बोललं पाहिजे तिने स्टेटमेंट ती. ना तिचं काय झालं ना इकडलं ना तिकडलं, वैभवचं झालं आता सोबतच राहिलेली ती. वैभव तिच्यासाठी ठीक आहे, इरिना रडत बसते असं काही नाही आहे. भविष्यात ती चांगलीच चांगलीच बाई आहे, खेळायलाच सुरुवात 2 आठवडे तिने गाजवल्यात. बघू आता पुढं. आपले मग निक्की तो काल तर त्यांच्यावरनं वाद झालेले असतात आपल्या घनश्याम भाऊचे आणि निक्कीचे, तो मुद्दा येतो. निक्की म्हणते बाबा खरं सांगतो काय तू तिला असं बोलला होतास का, बोलला होतास का? मग तो म्हणतो बाबा मी असं तिला बोललोच नाही, शपथ सांगतो मी बोललेलोच नाहीये, असं मी बोललेलोच नाहीये तिला. मी ती आता जाताना भेटली, मी तिला म्हणलो या परत भेटा, तू आता चालली भेटणार नाही, मी असंच बोललो. डीपी जाऊन म्हणतोय तिला तो असा बोलला माया बिया लावतोय, मला माया लावणारे कोण. हे वाक्य योगिताने बाहेर आल्यानंतर सुद्धा बोललेलं आहे मिठे हे ज्या इंटरव्ह्यूजमध्ये. म्हणजे जायच्या इतक्या दिवशी बोलला नाही, पण जायच्या टायमाला तो असा बोलला माया लावतोय. म्हणजे डीपी आणि योगिता सेम सेम कसं काय सांगू शकतात? याचा अर्थ मित्रांनो हा घनश्याम एवढा हरामखोर माणूस आहे ना, त्यांनी कालच्या एपिसोडमध्ये पांडुरंगाची शपथ खाल्ली. पांडुरंगाची शपथ सांगतो मी बोललोच नाही. कालच्या का परवाच्या एपिसोडमध्ये जेव्हा त्यांचं पेटलं होतं वाद निक्कीचं आणि त्याचं, त्यावेळी त्यांनी पांडुरंगाची शपथ खाल्ली आहे. डीपीनी पण तेच स्टेटमेंट केले. आपलं कुणाला सांगताना सांगितलं कुणाला, मग आठवण मला कुणाला सांगितलं होतं तिने. योगिताने बाहेर आल्यावर सेम सांगितलं, फक्त हा आपला पांडुरंगाची शपथ खाल्ली. मला काल बेकार वाटलं, हा हराम राजकारणी लोकांच्या बरोबर बसलाय जाऊन तिथं. त्यांनी ती गोष्टी केली पाहिजे. पांडुरंगाची शपथ खाल्ली ना बाळा तू, असं ते नव्हतं करायला पाहिजे होतं. त्यानंतर अरबाज आणि निक्कीची फालतूगिरी चालू होते. मित्रांनो एक तुम्हाला सांगतो, बिग बॉसने यांना का अडवत नाही आहे? पहिल्या सीझनची गोष्ट सांगतो. महेश मांजरेकरच्या सीझनमध्ये, फर्स्ट सीझनमध्ये राजेश श्रृंगारपुरे आणि रेश्मा टिपणीस हे फक्त एकमेकांना I love you I love म्हणायचे, हातात हात घालायचे. त्यामुळे त्या दोघांना एवढं झापलं होतं, एवढं झापलं होतं, त्यानंतर नंतर ते फार रडायच्या घाईला आली होती दोघंजण. म्हणजे एवढं तुम्ही त्यांना डिमोटिवेट केलं. नंतर ती कोण आपली आलती पुढचं पाऊलमध्ये, ते आपले कोण अक्कासाहेब ते आल्या, त्यांचं नाव काय हर्षदा खानविलकर आल्या, त्यांनीसुद्धा त्या राजेश श्रृंगारपूरला किती झापलं होतं, प्रतिबिंब वगैरे या आरशावरून तुम्ही असं करता तसं करता, एक म्हणजे एवढं झापलं होतं ना. पण आता ह्या दोघांचं उघडपणे चालू आहे, उघडपणे. आता अरबाजला गर्लफ्रेंड आहे म्हणतात, तर त्याचा वैयक्तिक विषय, हिचा पण असेल काही ना काही, हिचा वैयक्तिक विषय. पण इथं तुम्ही येताय, सगळे बघताय, हा हिंदी शो नाही आहे भाई, इथं सगळे लोक बघतात. हा TV show आहे, हा फॅमिली शो आहे. हा जरी रियालिटी असला तरी हा फॅमिली पूर्ण पाहते या शोला. बाई ते बाई करू नको, हे बाईक ऐक जरा, इथं बोटं मार, तिथं बोटं मार, तिथं बोटं मार. आणि या गोष्टीवर आपल्या दुसऱ्या बी टीमचं चर्चा चालू आहे की बाई काय चाललंय ह्यांचं, किती दिवस चालणार, बिग बॉस कॅप्टन रूमला कर्टन्स लावून घ्या आणि आतल्या आत काय करा. अरे बी टीमला पण काय करायचं मला ते कळत नाही. चर्चा करू नका ना, तुम्ही डोळ्यावर येणार आहे. रितेश साहेब त्यांना बोलणार नाही, तुम्हाला बोलणार. कारण रितेश साहेबांना जे दिलं जातं लिहून, जे सांगितलं जातं त्याच्यावर ते भाष्य करतात, इतर गोष्टीवर भाष्य करत नाही. हे महेश मांजरेकरांच्या पण वेळेस असंच होतं. महेश मांजरेकरांना जे लिहून दिलं जायचं त्याच्यावर ते बोलायचे. वैयक्तिक कोण एक्स्ट्रा टाकून कोण बोलत नाही. पुढं स्क्रीन असते, स्क्रीनवर त्यांना येत असेल कदाचित, असं कुठंच येत नाही. स्क्रीनवर आल्याशिवाय कोणी माणूस बोलू शकत नाही. आणि मी सांगतो ह्या गोष्टीवर ह्या टीमला टोमणे मारणार कोणाला, बी टीम अशी अशी बोलत होती म्हणून. अजून त्यावर राजकारण खूप मोठं केलं आहे जान्हवीने, ते शेवटी येणार आहे मी त्या गोष्टीवर, पण सांगतोय. मग बरेच जण म्हणतात रितेश देशमुख साहेबांना नावं ठेवतात. रितेश देशमुख साहेबांच्या हातात काय नसतं, त्यांचं काम असतं स्क्रिप्ट, स्क्रिप्ट फक्त त्यांच्यासमोर वाचणं. रितेश देशमुख साहेबांनी या काही ह्याच्यामध्ये बोलले ना, दुसऱ्या विकेंडच्या वारमध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, ही लोकं ॲनालाइज करतात, मला जे पाठवतात मी त्याच्यावर बोलतो, ते एपिसोड बघू न बघू हा त्यांचा विषय, पण त्यांना जे दिलं जातं त्याच्यावर ते चर्चा करतात, भाष्य करतात. इतर गोष्टीवर त्यांना विचारा की तुम्ही तोंडावर जाऊन, हे बघितलं मला तर वाटत बी नाही. अरे एवढा वेळ असतो या लोकांना, काम काम काम, एक पिक्चर असतो का, किती वेळ असतो त्यांच्यावर, नाही बघत बसत ती लोकं, काम आहे त्यांच्या भरपूर. त्यामुळे त्यांना जे दिलं जातं लिहिलं जातं. ब्रेक काय घेतात ते, आलो 5 मिनिटात, त्या ब्रेकमध्ये सगळं असते मित्रांनो, सगळं साठालोटा कुणाला झापायचं. त्या जयश्री कोणते राज कोणतरी एक श्री पोरगी होती मागच्या सीझनमध्ये, आणि महेश मांजरेकरांची एवढी भांडणं झाली होती ना, एवढी वाद आक्कीकडे झालं होतं, पण कुठं कोणाला कळलं नाही कळलं.
हे स्क्रिप्टेड खेळ आहे मित्रांनो हा बराच. आज यावेळेसचा अरबाजनी त्या हे जी ओढणी बिडणी ओढली असं कळलं, आपलं कपडे ओढले, सॉरी कपडे ओढले, हे सुद्धा बिग बॉसनी स्किप केलं. हे सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये आपली योगिता बोलून गेलेली आहे. बऱ्याच गोष्टी योगितांनी सांगितलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. म्हणजे हा कसा वागतो योगिता, त्यामुळे जरा तिचा माइंडवर परिणाम झाला, त्यामध्ये शांत व्हायची. या टास्कच्या गेममध्ये निक्कीने त्याचे कपडे पकडले होते अख्खे, ते दाखवले गेलेलं नाही. तेव्हा निक्कीला हिनी धमकी दिली, तू सोड ना तुझे कपडे अख्खे पडेल, ते दाखवले गेलेलं नाही आपल्याला. त्यामुळे अशा गोष्टी असतात, प्रत्येक गोष्ट ही दाखवली जात नाही किंवा रितेश देशमुख साहेबांना कळते, होस्टला कळते असं नाही. असो, आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. आपण कुठं आलतो? हनीमून. त्यांचा हनीमून चाललेला असतो, त्याच्यावर चर्चा चालू असते जोरात. अरबाज निक्कीची फालतूगिरी. मग बिग बॉसचा आवाज होतो, जान्हवी काय करताय? खिचडी शिजवते बिग बॉस, खिचडी. बिग बॉसला खिचडी घाला खायला त्याच्या आईला. बिग बॉस बी उपाशी, बिग बॉस पण असल्या पोरीच्या नादाला लागले. त्या अंकितासोबत फ्लटिंग कर मला काय वाटणार नाही, पण जान्हवीला फ्लट करतोय बिग बॉस. काल तिचं कौतुक केलं, मराठमोळे कपडे घातलं म्हणून कोणी हे होत नाही. इथून मराठी पाहिजे, मन साफ पाहिजे असं. बिग बॉस म्हणतो काय शिजवताय? खिचडी शिजवते. बिग बॉस म्हणतो खिचडी नाही, इथं प्लॅन बी शिजवले जातात. सगळे हसायचा धुमाकूळ चालू होतो. मग बिग बॉस हिला सांगतात की कुणाला, जान्हवीला सांगतात सगळ्या टीम मेंबर्सला घेऊन, सदस्यांना घेऊन लिव्हिंग एरियामध्ये आहे. मग लिव्हिंग एरियामध्ये सगळे सदस्य बसतात. मग सांगतात काल तुम्हाला आम्ही एक टास्क दिला होता, सत्याचा पंचनामा, तुम्ही त्याचा फक्त पंचनामा करून टाकला, कोण काय खेळलं नाही, दोन्ही टीमाने 0-0 कमवलं, आम्ही तुमची बौद्धिक पात्रता चेक करत होतो पण नाही, तुम्ही तिथं सपशेल फेल ठरलात, हा खेळ भावभावनांचा वगैरे वगैरे आहे, अशी फालतूगिरी केली, तुम्हाला काही कळत नाही. आता आम्ही हे करणार आहे, आता आम्ही तुम्हाला शिक्षा देणार आहे, घरातली जेवढी ग्रोसरी आहे ती सगळी तुम्ही इथं जमा करायची, स्टोर रूममध्ये जमा करायची. तुम्ही आत्ता टॉयलेट वापरायचं नाही, तुम्ही बाथरूम वापरायचं नाही, तुम्ही बेड वापरायचं नाही, अशी सक्त ताकीद अरबाजला दिली जाते. अरबाजला सांगितलं जातं हे कोणीच काही करणार नाही. सगळं सामान अरबाज घेऊन स्टोर रूममध्ये जातो, निक्की तिथं बसलेली असते. सामान ठेवल्यानंतर फार शेवटी येऊन त्यांना अटेंड करते आणि धतिंग शूटिंगमध्ये काहीतरी ठेवते. मग अरबाजला सांगितलं जातं, तुम्हाला आम्ही आता एक डिलेमा देणार आहे, तुम्ही डिलेमा रूममध्ये या. डिलेमा रूममध्ये अरबाजला बोलवतात कारण की तो कॅप्टन असतो. डिलेमा रूममध्ये अरबाजला सांगितलं जातं की आम्ही तुम्हाला सगळी ग्रोसरी परत घेऊ, ग्रोसरी नाही सॉरी, 2 लाख रुपये देऊ, दोन्ही टीममध्ये ते वाटून खायचे तुम्हाला. दोन्ही टीममध्ये मिळून सगळे 2 लाख रुपये यूज करायचे. आणि एक साईडला आहे तुमची कॅप्टनशिप. या आठवड्याची कॅप्टनशिप पाहिजे का तुम्हाला डिलिमा पाहिजे 2 लाखाचा घरासाठी? म्हणजे इथे एक वाक्य लिहिलं आहे, आता तुम्ही घराचा विचार करणार की स्वतःचा? म्हणजे हां, आपला फायदा बघायचा की घराचा फायदा? आपला फायदा म्हणजे कॅप्टनशिप ठेवू शकतो आणि घराचा फायदा म्हणजे 2 लाख रुपये तुम्हाला मिळू शकतात, असा ते डिलेमा होता. पण तिथे एक ट्विस्ट असतो. ट्विस्ट असा असतो, जर तुम्ही हा डिलेमा घेतला, 2 लाख रुपये जर घेतले, तुमची कॅप्टनशिप जाणार, पण त्या बदल्यात तुम्ही तुमच्या एका कोणत्याही सदस्याला कॅप्टन करू शकता आणि त्यांना एक आठवड्याची इम्युनिटी मिळू शकते, पण तुमची इम्युनिटी आणि कॅप्टनशिप जाणार आणि तर 2 लाख रुपये तुम्हाला भेटणार. हे असा त्याचा डिलेमा होता. सगळे खुश, बाहेर चर्चा, सगळे निक्कीला म्हणते हो बापरे, ओ ब्रो. अरे ब्रो नाही आहे, पंटर आहे तुझा तो, ब्रो काय म्हणते त्याला हायला. मग आम्ही DP म्हणतो काय नाटकं करता राव तुम्ही, ते तुमचंच नाव घेणार, सगळ्यांना माहिती. तसं नाही रे, असं नाही, निक्की निक्की DP मध्ये DP हसतो, डी पॅडी काय तुझंच नाव घेणार, काय ओव्हर ॲक्टिंग करते वगैरे वगैरे वगैरे, असं ते आपल्या भाषेत सांगतोय मी तुम्हाला. मग निक्की सांगतो, आपला अरबाज सांगतो, मी 2 लाख रुपये घेतो आणि मी माझ्या कॅप्टनशिप पदाचा आणि इम्युनिटीचा मी राजीनामा देतो. आणि जे ट्विस्ट आहे, जो डिलिमामध्ये आहे, मी कुणाचा तरी बड्डे येणार आहे काही दिवसात आणि मी त्यांना प्रॉमिस केलेला आहे की मी त्यांना काहीतरी कॅप्टन बनवून, म्हणून मी निक्कीला कॅप्टन बनवतो. सगळे घरातल्या टाळ्या मावा, कारण सगळ्यांना माहीतच होतं तिलाच करणार आहे. पण माझ्या मते वैभवचं आणि जान्हवीचं तोंड कसं पडलं होतं तुम्ही बघा, कारण की साहजिक आहे, त्यांचीसुद्धा मेहनत आहे. मागच्या आठवड्यात अरबाजला म्हणला होता की मला भीकमध्ये कॅप्टनशिप मिळाली आहे, आता त्याने ते रिटर्न गिफ्ट भीक म्हणून ज्या आपल्या निक्कीला दिलं आणि तिचं वाद कव्हरअप केलं असं मला वाटलं. असो, हे झालं, हे झालं. त्यानंतर भाई महातांडव घरात, जान्हवीची रडारड चालू होती, लय रडती बेकार, काय रडत पाणी नाही पण रडती. हे बिग बॉसने जान्हवीला सांगितलेलं आहे मित्रांनो, मी आधीच सुरुवातीलाच बोललो तुम्हाला, हे बिग बॉसने कशी गेलेली आहे. बिग बॉसने जान्हवीला कन्फेशन रूममध्ये येऊन बाहेरच्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अख्खी सेलिब्रिटी लोकं तिच्या विरोधात बोलतायत, हे तिला 100% कळलेलं आहे. त्याशिवाय तिला एवढं गिल्ट फील होणार नाही आहे आणि गिल्ट फील चेहऱ्यावर तिच्या वाटत नव्हतं. ती रडत बसलेली असते, आपले DP दादा तिथे येतात, DP तिला विचारतो, बाबा काय झालं? माझ्याकडनं चूक होते, आदल्या दिवशी मी काही काही बरोबर, पण दुसऱ्या दिवशी मला गिल्ट होतं, काय करू काय करू. मग DP ती भाई माणूस चांगला आहे DP, पण या नागिनीच्या जाळ्यात अडकू नका बाबा, डेंजर काम आहे. तर तिचे डोळे बिळे पुसतो आणि निघून जातो, तिकडनं.
मग ती गेल्यानंतर परत ती इकडं तिघंजण त्यांची गँग आणि हे एकटी बसलेली असते. ते रडणं चालूच असतं तिचं. आपल्या पॅडी सर येतात. पॅडी सर सांगत होते, मला वाटलं होतं की असं होणार म्हणून, तू माझ्याकडे येणार होती म्हणजे नाही, पण DPकडनं मला कळलं म्हणून मी इथं आलो. मग ती पॅडीची माफी मागते. पॅडी दादा मी काल तुम्हाला चुकून बोलले, हे रडत रडत माझं बोलायला नव्हतं पाहिजे. तर पॅडी ज्या पद्धतीने तिला समजवतो ना, ठीक आहे बाबा मी बापाच्या वयाचा आहे, भान ठेव, जाऊ डोक्यावर ठेव, तू असं बोलते तुझ्या कामावर परिणाम होईल, तू एवढी मोठी अभिनेत्री हो ना, तू तिथं जाऊन उद्या बोलली पाहिजे कोण आहे हा पॅडी, मला नाही करायचं काम, अशी तुझी ताकद झाली होती म्हणून मी काल सगळ्यांसमोर बोललो. असा पॅडी माणूस आहे. पॅडी तिला माफ करून टाकतो. चांगला मला. अरे ही माणसं, ही विनोदी माणसं असतात ना, कलाकार माणसं खूप चांगली असतात. मी सुद्धा अभिनय करतो मित्रांनो, कलाकार मी पण आहे. मी थोडं ॲक्टिंग करतो, मी बघा करतो, मी सिरियल वगैरे 2-3 केलेले आहेत, कधीतरी सांगाल तुम्हाला. याआधी माझी तुम्ही रील्स बघा आहे, रील्स बी बनवतो, फनी व्हिडिओज बी बनवतो. हे आता बिग बॉस चालू आहे म्हणून जरा हे करतो, कारण की जरा वेगळं काहीतरी करायचा विचार चालू आहे, कारण की चालायचं काहीतरी असं. मग तिथून पॅडीचं माफ करून होतं, माफ होतं मित्रांनो, तिकडं पॅडी माफ करून टाकतो त्यांना सगळ्यांना, तिला, आणि ती निघून जातो. मग घरात मित्रांनो एक हिटलर जन्माला आलाय आपल्या इथं. हिटलर तुम्हाला काय, हिटलरला कॅप्टनशिप केलं निक्की, ज्या हिटलरशाही चालू केली तिने, आर्या तिथं चुकून बेडवर बसायला जाते, ती झापकीने येते तिथं, तिला कोणीतरी आवाज येतो, आर्या बसायला लागली, आर्या बसा, ती अशी स्पीडनी पळत आली, ए आर्या अशी नाटकं करायची नाही माझ्या कॅप्टन्सीमध्ये, असं तसं. आर्या ऐकणारी पोरगी आहे तुला, तो कॅप्टन ये ना तर नंतर कोणी ये मला बिग बॉसला सुद्धा ती कोल. अशा पद्धतीने आर्या तिला हे करते, असं करत नाही, अरे आर्या तू कॅप्टन आहे ना, आर्या तिला भिडती डायरेक्ट, नाही जमत माझ्याकडनं, होत नाही, तू कोण, नाही झालं, बोलली एकदा ऐकलं कळलं, बसले बसले काय नाही बसले. आर्या तिला हे करते. परत येणार त्या मुद्द्यावर मी मित्रांनो. ते झाल्यावर परत आपला त्याच मुद्द्यावर घनश्याम येतो. घनश्यामवर तोच मुद्दा आहे. घनश्याम बसायला जातो, घनश्याम बसत नाही, पण बेड घनश्यामला उठते, माझ्या ह्याच्यामध्ये काय करायचं नाही, तू बघितलं बाकीचे पण करतील. घनश्याम पण तिला कोलतो डायरेक्ट होतो. घनश्याम बी दिसतंय छोटं पण ऐकत नाही. मला वाटतं आता राखी बिखी बांधली, भाऊ बहीण म्हणे झालं, अतूट नातं अजून चांगलं होईल, दोन गाणी दोन मिनिट दोन असं बसतील भावामध्ये, भाऊ टाकून भाऊ बहीण एकत्र. पण नाही कसलं काय नाही, दोघांची चिडाचिड झाली. पण हे बारका आट ऐकत नाही बोलण्याचा शब्दात, डेंजर पोरगं इथे हाय. फक्त चुकून दुसऱ्या चुकीच्या टीममध्ये गेलं एवढंच मी म्हणाल, कारण की एका टीमला असला असता बी टीममधून तो चांगला स्ट्रॉंगेस्ट खेळू शकला असता. पण आता घरकाना घाटका अशी हालत त्याची भविष्यात होणार आहे. अवघड आहे त्याचं भविष्यात, इकडचं ना तिकडचं, त्याची गेम कधीही उडू शकते. त्यानंतर बीबी हब ओपन होतं.
बेबी हब ओपन करत होतं शॉपिंगसाठी, कारण की 2 लाख रुपये आता मिळालेले असतात. 2 लाखामध्ये शॉपिंग करायची असते. बिग बॉसने सांगितलं असतं, आम्ही आता किमती डबल करून टाकलेली आहेत. कशाला नाटकं करायची बिग बॉस? मग 1च लाख रुपये द्यायचे ना 2 लाख रुपये द्यायचे. काय नाही एक ना हो. बिग बॉसने शॉपिंग केली, बिग बॉसने काय काय करायचं काय नाही घ्यायचं. मग ही लोकं 9 आता सांगत बसताना काय काय घेतलं, 9 आयटम घेतले, त्यातले महत्त्वाचे आयटम टॉयलेट बाथरूम एक घेतलं. बिग बॉस सांगतात तुम्ही आता या आठवड्यात बाकी 8 गोष्टी दुसऱ्या आहेत, तांदूळ, डाळ, तेल, कांदा अशा काही गोष्टी आहेत, त्यांना घेतलं आहे. त्यानंतर बिग बॉस सांगतात तुम्ही या आठवड्यात एकच बाथरूम वापरायचं, बेड अजिबात वापरायचं नाही. निक्कीला सक्त ताकीद देतात, ही जी जबाबदारी तुमची आहे निक्की सर मॅडम, ह्या ह्या गोष्टीवर तुम्ही आता लक्ष ठेवा. निक्की प्रामाणिकपणे सांगते, येस बिग बॉस, मीच तुमची रक्षा करते. आणि शेवटी जान्हवी बसलेली असते कोपऱ्यात, जान्हवी यांची मीटिंग होते. जान्हवी सांगते की बाबा इथं मग असे बोलणं चाललं होतं की ह्याचं वर्षाताई बसली होती, अंकिता, DP, अजून मग ती मध्ये पॅडी पण होता का? नाही, पॅडी नव्हता. मग नंतर पॅडीला कसं अनटार्गेट करायचा प्रयत्न करते. पॅडीच्या आता सॉफ्ट ह्याच्यामध्ये जायला लागले, गुडबुकमध्ये जायचा प्रयत्न चालू आहे. कोणाचा? आपल्या <laughs> जान्हवी बाईचा. जान्हवी म्हणते पॅडी होता, पॅडी गप्प होता, काय बोलत नव्हता. मग ती म्हणते काय बोलले? काय नाही, ते कॅप्टनशिप ग्रुपला कर्टन्स लावून घ्या, म्हणजे सगळं काय करायचं असेल त्यांना आत बंद खोलीत काय करायचं ते करून द्या. मग जान्हवीने तेल टाकायची गरज नव्हती. जान्हवी किती फालतू बाई आहे ना, मग अशी नाटकं केली फक्त रडा बिडायची, माफी मागायची, पण तिला फक्त पॅडीच्या आता गुडबुकमध्ये यायचे, कारण पॅडीबद्दल आणि आता ती पॅडी आणि वर्षा मॅडमच्या जास्त नादाला लागणार नाही आहे, कारण की तिला माहिती आहे हे दोन दिग्गज आहेत या घरात आणि यांच्या नादाला वैभव ठीक आहे, आज ह्याच्या नादाला लागू शकते ती अभिजितच्या, कारण का अभिजित सावंतचा फॉर्मॅट वेगळा आहे, सिंगर आहे तो, त्यामुळे त्याला काय प्रॉब्लेम येणार नाही. कारण ह्या दोन माणसाच्या नादाला लागली हे ह्यांच्या हातात काही नाही आहे, पण नजरेत येतो बाबा ह्यांच्यासोबत घाण घाण बोलली, वाद गेले, लोखंड डोक्यात या बायला काम नको द्यायला, त्यामुळे अशा गोष्टी घडणार. मग ही त्यांना बोलायला जातात. तर उद्याच्या भागात आपल्याला कळेल. मी मोबाईलमध्ये पाहिला जिओ सिनेमावर, त्यामुळे मला उद्या प्रोमो आज बघता नाही आला, पण कळेल आपल्याला उद्याचा प्रोमो काय आहे, सकाळी मी तुम्हाला सांगेलच येऊन. आणि इथपर्यंत आपण मन लावून व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आपले आभार, धन्यवाद. असंच आमच्या व्हिडिओला प्रेम द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट टाका आपल्या मराठी भोंगा चॅनलला. धन्यवाद. असंच भेटू रोज आणि भेटूया. धन्यवाद.